आणि कया काळे न चले उपाय, धरावे ते पाय विठोबाचे. अवघेची पुण्य असे तया पोटी, अवघिया तुटी होय पापा. अवघे मोकळे अवघिया काळे, उद्धरती कुळे नरनारी. काळवेळ नाही गर्भवास दुःखे, उच्चारिता मुखे नाम एक. तुका म्हणे काही न लगे सांडावे, सांग तसे भावे घेती तया. या कलियुगामध्ये जर आपल्याला स्वतःचा उद्धार करून घ्यायचा असेल तर दुसरा कोणताच उपाय चालत नाही. फक्त एक विठोबाचे पाय चित्तात साठवून ठेवावे, फक्त विठ्ठलाचं नामस्मरण करावं. या जगतामध्ये जे काही पुण्य आहे ते सर्व या विठ्ठलाच्या पायामध्ये, चरणामध्येच आहे आणि त्याच्या नामचिंतनानेच सर्व पापांचा सुद्धा नाश होतो. या विठोबाचे नामचिंतन कोणत्याही काळात करता येते आणि जे कोणी नरनारी, जे कोणी पुरुष किंवा स्त्री या विठोबाचे नामचिंतन करतात त्यांची सर्व कुळे उद्धरली जातात. या विठोबाचे नामचिंतन करण्यासाठी कोणताही वेळ किंवा काळ पाहण्याची गरजच नसते. विठोबाचे नाम एकदा जरी घेतले तरी गर्भवासादी दुःखे नाहीशी होतात, म्हणजे पहिलेपासून चालत आलेली तुमची सगळी दुःख नाहीशी होतात. तुकाराम महाराज म्हणतात, हे हरिनाम घेण्याकरता कशाचाही त्याग करायचा गरज नाही आणि जे हरीचे नाम अगदी श्रद्धेने घेतात, जे मनापासून हरिनाम घेतात त्यांनाच मी या हरिनामाचे महत्त्व सांगतो.